कोणत्याही पराठ्याबरोबर खाता येईल अशा पद्धतीने इथे मी टोमॅटोची चटणी बनवलेली आहे. ही टोमॅटोची चटणी आहे ती मी थोडीशी वेगळ्या पद्धतीने आणि वेगळ्या चवीची बनवलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. इथे मी लोखंडी तव्यामध्ये ही टोमॅटोची चटणी बनवत आहे. इथे मी सुरुवातीला एक पळी तेल ओतलेलं आहे, त्याच्यानंतर थोडीशी जिरे आणि मोहरी टाकलेली आहे. अर्धा चमचा इथे मी उडीद डाळ टाकलेली आहे आणि अर्धा चमचा इथे मी हरभरा डाळ टाकलेली आहे. आता या डाळी आहेत ना ते आपण छान अशा याच्यामध्ये परतून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे. त्याचबरोबर थोडीशी याच्यामध्ये बडीशेप ही टाकायची आहे. बडीशेप नक्की टाकून पहा, म्हणजे टोमॅटोची चटणी आहे ना ती चवीला छान लागते. इथे मी बरोबर एक चमचा बडीशेप टाकलेली आहे. त्याबरोबर इथे मी टोमॅटो अगदी असे छान चिरून घेतलेले आहेत. इथे मी मध्यम आकाराचे तीन टोमॅटो घेतलेले आहेत आणि अगदी असे लालसर असलेले टोमॅटो घालायचे आहेत. आता आपल्याला याच्यावरून थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ कमीच टाकायचं, कारण तर हे टोमॅटो आहे ना ते शिजल्यानंतर कमी होतात. पाव चमचा हळद टाकली, अर्धा चमचा तिखट लाल मिरची पावडर टाकलेली आहे. तुम्ही हवं तर कांदा लसूण मसालाही टाकू शकता. त्याच्यानंतर अर्धा चमचा धने पावडर टाकून आता सर्व साहित्य मिक्स करून घेतलेलं आहे. आणि ही चटणी आहे ना ती आपण कमी गॅसवरतीच परतवून घ्यायची आहे. आता सर्व साहित्य मिक्स केलेलं आहे आणि कमी गॅसवरती आपल्याला ही टोमॅटोची चटणी छान अशी शिजवून घ्यायची आहे. सुरुवातीला आता मी मिक्स केल्यानंतर आता याच्यावरती झाकण ठेवत आहे आणि कमी गॅसवरती ही चटणी शिजवून घ्यायची आहे. पाच मिनिटे झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला याच्यावरचं ताट आहे ते काढून आपल्या इथे बघू शकता या टोमॅटोच्या चटणीला भरपूर असं पाणी सुटलेलं आहे. आणखी आपल्याला ही मिक्स करून पुन्हा आपल्याला शिजवून घ्यायची आहे, कारण तर ही टोमॅटोची चटणी आहे ती आणखी शिजलेली नाही. आणखी कमी गॅसवरती झाकलेलं आहे आणि पाच मिनिटानंतर याच्यावरचं ताट काढून पाहते. इथे बऱ्यापैकी टोमॅटोची चटणी आहे ना ती चांगली शिजलेली आहे, पण याच्यामध्ये आणखी पाणी आहे तर हलकसं याच्यातलं पाणी आटवायचं आहे. मी याच्यामध्ये दोन चमचे गूळ चिरून टाकत आहे. तुम्ही हवं तर गूळ पावडरही टाकू शकता. त्याच्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. तुम्ही कधी अशा पद्धतीने गूळ टाकून टोमॅटोची चटणी बनवली नसेल तर नक्की एकदा टाकून पहा, खूप छान लागते. नेहमी आपण पराठ्याबरोबर दही लोणचे खातो. लहान मुलांना पराठ्याबरोबर टोमॅटो केचप देतो, पण मोठ्या माणसांना पराठ्याबरोबर खायला काय द्यायचा हा प्रश्न पडतो. तर अशा पद्धतीने टोमॅटोची चटणी आपण बनवू शकतो. इथे आता हा गूळ आहे तो हळूहळू याच्यामध्ये वितळायला लागलेला आहे. गुळाची चव या टोमॅटोच्या चटणीमध्ये जाईपर्यंत अगदी छान असं हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर ही टोमॅटोची चटणी छान अशी तयार झालेली आहे. बघू शकता अगदी Tasty अशी टोमॅटोची चटणी दिसत आहे. ही चटणी आपली गोड आणि तिखट चवीची टोमॅटोची चटणी तयार झालेली आहे. ही टोमॅटोची चटणी आपण कोणत्याही पराठ्याबरोबर, चपाती किंवा मग भाकरी आणि भाताबरोबरही खाऊ शकतो. इथे मी ही टोमॅटोची चटणी गोबी पराठ्याबरोबर सर्व करत आहे. गोबी पराठ्याची रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.